MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
चोरट्यांकडून 21 ग्रॅम सोने, गुन्ह्यातील दुचाकी जप्त. अवधूतवाडीतील तीन गुन्ह्यांचा उलगडा. यवतमाळ शहर लोहारा हद्दीतील गुन्ह्यांची कबुली. यवतमाळ शहरात मंगळसूत्राचे एकापाठोपाठ चार गुन्हे घडविणाऱ्या चोरट्यांच्या अवधूतवाडी पोलिसांनी 2 दिवसांपूर्वी मुसक्या आवळल्या होत्या. या चोरट्यांकडून 21 ग्रॅम सोने, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी आणि दोन मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहेत. लोहारा व शहर हद्दीतील गुन्ह्यांचीही कबुली या चोरट्यांनी दिली आहे. नाझीम खान असलम खान, वय वर्ष 21, राहणार मोहसिन लेआउट, डोरली रोड. शेख फैजान शेख अनवर, वय वर्ष 23, राहणार आदर्शनगर, भोसा रोड अशी आरोपींची नावे आहेत. अवधूतवाडी शहर व लोहारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरीने हिसकावून नेण्याच्या घटना लागोपाठ घडल्या होत्या. अवधूतवाडी पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून आरोपींचा शोध घेतला. RTO कार्यालय परिसरात संशयरित्या फिरत असलेल्या दोघांचे सोनं साखळी चोरट्यांशी मिळते जुळते वर्णन असल्याने त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून अवधूतवाडी पोलीस ठाण्यातील तीन गुन्ह्यात 1,06,000चे 21 ग्राम 340 मिलीचे सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली 50 हजारांची दुचाकी आणि 12 हजारांचे दोन मोबाईल असा एकूण 1,78,000चा मुद्देमाल जप्त केला. यवतमाळ शहर व लोहारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतही गुन्हे केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Sanjay Pujjalwar यांच्या मार्गदर्शनात अवधूतवाडीचे ठाणेदार ज्ञानोबा देवकते, API Ramakrishna Bhakade, Dhairyasheel Ghadge, Pratap Bhos, Gajanan Dudhkole, Balram Shukla, Ghanshyam Mesre, Ashish Bhusari, Rupesh Dhoble, Govardhan Wade, Sagar Chirde, Kamlesh Bhoyar, Pratik Newar यांनी केली. MAREGAON WARTA, Sachin Meshram.